हां, आता बोला. हां.
मी आता सध्या वार्ड नंबर 8 मधील अ विभागामध्ये बोलतोय. अजय वसंत वाणी, राहणार मोतीमल चौक. रस्त्याची दुर्दशा बघा. म्हातारे लोक चालू शकत नाही, बसू शकत नाही, येऊ शकत नाही. तर काही ज्येष्ठ नागरिकांचा वार्ड आहे. सतत करपट्टी वसुली बरोबर होते, पण रस्त्याच्या कामे व्यवस्थित होत ना, गटरीच्या कामे व्यवस्थित होतात. अतिशय दुर्लक्षित भाग झालेला आहे. कृपया दासमामा भोळेंनी आमच्या वार्डात तरी लक्ष घालावे आणि या सुविधा आणि त्या सुविधा लावाव्या अशी नम्र विनंती आहे.
तुमच्याकडे कोणातरी खंबायतला सांगितलं ना, मामाने वर्क ऑर्डर दिली म्हणे.
म्हणणं पडलं खंबायत अंत की हा रस्ता खटोडचा कॉन्ट्रॅक्टमध्ये दिलेला आहे.
पण खटोडचा नाही म्हणता.
पडलं की हा वार्ड माझ्याकडे नाही, हा रस्ता माझ्याकडे नाही.
हा, म्हणजे मामा खोटं बोलले की नाही?
याची काय असेल हा, याची काय असेल ती विल्हेवाट लावायची.
नाही, मामा खोटे बोलले की नाही मग?
मामांचं म्हणजे मामा खोटे ठरले या बाबतीमध्ये.
हां हां हां
बस, मामांचं खोटं निघालं या बाबतीत की हा रस्ता मंजूर झालेला आहे, खोटकडे दिलेला आहे बुवा.
मग तुम्ही आता मामाला मतदान करणार का आमदारकीमध्ये?
जरूर करू. मामाने रस्ता तयार करून द्यायचा.
आणि नाही केला तर?
नाही देणार आम्ही.
Okay okay.